परिमंडळ दोन मधील पोलीस स्टेशन कडील पंचेचाळीस फिर्यादींना गुन्ह्यातील एकावन्न लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मालाविरुद्धच्या गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल जप्त करून लवकरात लवकर फिर्यादी यांना सन्मानानं परत करण्याचे निर्देश दिलेले होते. परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी परिमंडळातील प्रत्येक पोलीस स्टेशनला मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी यांची नेमणूक करून प्रत्येक महिन्याच्या अखेरीस जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादींना परत करण्यासाठी अधीनस्थ विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांना मार्गदर्शन करून लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादी यांना एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सन्मानाने परत करण्यासाठी आदेशित केले होते. त्या अनुषंगानं एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ दोन मधील सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर आणि नाशिक रोड पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी, मुद्देमाल कारकून यांनी आपापल्या पोलीस स्टेशनला एकूण एकावन्न लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल, यामध्ये तेहतीस मोटरसायकली, दोन रिक्षा, दोन कार, एक ट्रक, एक टेम्पो, साडेनऊ तोळे सोन्याचे दागिने, एक फोन असा मुद्देमाल फिर्यादींना सन्मानानं परत केला. मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, तीन चाकी, चारचाकी वाहने तसेच मोबाईल फोन अशा मुद्देमालाचा नाशिक पोलिसांनी लवकरात लवकर शोध लावून परत मिळवून दिल्याबद्दल फिर्यादींनी, विशेषतः महिला फिर्यादी यांना त्यांचे स्त्रीधन परत मिळाल्याबद्दल तसेच रोजगारासाठी आवश्यक असलेले वाहने परत मिळाल्याबद्दल पोलीस अधिकारी, कर्मचारी यांचे आभार मानून त्यांनी शुभेच्छा दिल्या.
माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने व माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज परिमंडळ दोन अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सदर ह्याच्यामध्ये जवळजवळ पंचेचाळीस फिर्यादी यांना मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल एकूण एकावन्न लाख एकोणनव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये एकूण तेहतीस मोटरसायकली, दोन रिक्षा, दोन कार, एक ट्रक, एक टेम्पो, साडेपाच तोळे सोन्याचे दागिने आणि एक फोन असा मुद्देमालाचा या ठिकाणी समावेश आहे. सदर मुद्देमाल फिर्यादी यांना परत मिळाल्यानंतर त्यांनी समाधान व्यक्त केलेले आहे. हा कार्यक्रम माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली व परिमंडळ दोन अंतर्गत असणारे सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या सहभागितेने करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवलेला आहे. असा कार्यक्रम हा पुढे देखील भविष्यामध्ये दर महिन्याला करण्यात येणार आहे.